देव खोडकर आहे. साम्यवादाच्या पाळण्यापासून ते भांडवलशाहीच्या साम्राज्यापर्यंत रूझवेल्टची शासन प्रणाली परत आणण्याचा एक प्रस्ताव. लेखक Tiger Rider, Saji Madapath, EPM Mavericks, Puli Murugan. या पुस्तकाचे नाव 1980च्या दशकातील एक लोकप्रिय विनोदी चित्रपट The Gods Must Be Crazy यापासून प्रेरित आहे, ज्यात कोका कोलाची रिकामी बाटली विमानातून आफ्रिकन बुशमन समुदायावर टाकल्याचं दृश्य आहे. ही बाटली देवांनी आपल्याला दिलेली भेट आहे असा त्या ग्रामसंस्थांचा समज होतो. परंतु हळूहळू त्यावरून ग्रामसंस्थांमध्ये भांडण सुरू झाल्यावर त्यांच्यातील एक वयस्कर पुढारी ती बाटली देवाकडे परत करण्याचा निर्णय घेतो आणि त्यासाठी गावातील ज्येष्ठ व्यक्तींपैकी एकाला जगाच्या टोकापर्यंत पाठवून ती बाटली टाकून द्यायची असे ठरवितो. माझ्या स्वतःच्या रूपात्मक कोका कोलाची बाटलीद्वारे मी नवीन साम्राज्याचा उदय पाहू शकतो. सध्याच्या या भांडवलशाही आणि संस्थात्मक युगाच्या साम्राज्यात मला उद्या होणारी नवीन युगाची पहाट खुणावते आहे आणि हे माझे पुस्तक त्या येणाऱ्या नव्या युगाची साक्ष देत आहे. रूझवेल्टचे घर परत आणण्यासाठी प्रार्थना. आणि ते जेरुसलेमला आले आणि त्याने मंदिरात प्रवेश करून त्यांनी मंदिरात आपली दुकाने थाटली होती आणि मंदिराच्या पावित्र्याचा बाजार मांडला होता त्यांना हकलण्यास सुरुवात केली. आणि त्याने दलालांची म्हणजेच मनी चेंजर्सची टेबलं आणि कबूतर विकणाऱ्यांच्या जागा उलथवून टाकल्या आणि त्याने कोणालाही मंदिरातून काहीही घेऊन जाण्यास मज्जाव केला. आणि ते लोकांना समजावून सांगत होता आणि त्यांना म्हणत होता, हे कुठेही लिहिलेले नाही की माझ्या घराला सर्व राष्ट्रांचे प्रार्थनास्थान म्हणून ओळखल्या जाईल, पण तुम्ही तर त्याला दरोडखोरांचा अड्डा बनविला आहे. आणि मुख्य पुजाऱ्यांनी आणि शास्त्रींनी ते ऐकले आणि त्याच्या संदेशाला घाबरून ते त्याला संपविण्याचा मार्ग शोधू लागले, कारण सर्व लोक त्याच्या कृत्याकडे भारावून पाहत होते आणि त्याच्या वाणीने प्रभावित झाले होते.
Sample complete. Ready to continue?